आपण 13 ऑक्टोबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर
भ्रष्टाचार विरोधी.
भ्रष्टाचार विरोधी श्रमिक कामगार संघटनेच्या वतीने आपण आमरण उपोषणाला बसले आहात, तर आपल्या काय समस्या आहेत, काय सांगाल आपण? काय नाव आहे तुमचं?
मी सूरज परदेशी, विदर्भ अध्यक्ष, अखिल भारतीय भ्रष्टाचार विरोधी सामाजिक न्याय मंच. मी दिनांक 13/10/2025ला जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाच्या विरोधात उपोषण सुरू करण्यात आलं आहे. आमची मागणी आहे की इलेक्ट्रॉनिक क्लोरोफिन संयंत्र खरेदी याच्यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाला. लाखो नाही म्हणताय, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला.
कोणी कोणी नेमका हा भ्रष्टाचार कोणी केला असं वाटतं आपल्याला?
हा Rice water solution India private limited या मार्फत महाराष्ट्र आणि दिल्ली सरकार संयुक्ताने हा गावामध्ये ज्या गावामध्ये नळ योजना आहे त्या गावामध्ये शुद्ध पाणी भेटलं पाहिजे म्हणून क्लोरोफिन जे लोक पाण्याच्या टाकीवर चढत होते आणि तिथून हास्य होत होते, मिलोटाने कुणी पाण्यात पडत होता, कुणी पायऱ्याहून अंदर येऊन पडत होता, तो हादसा झाला नाही पाहिजे म्हणून शासनाने इलेक्ट्रॉनिक क्लोरोफिन यंत्रणा तयार केली. ते जमिनीवरच राहून क्लोरोफिन तयार करून ते पाण्यात टाक्यामध्ये सोडण्याच्या नियोजन शासनाच्या होता. त्यानंतर त्यांनी तसं केलं की ते या राईस वॉटर प्रायव्हेट लिमिटेडला टेंडर देण्यात आले की ज्या ज्या गावामध्ये नळ योजना आहेत त्या त्या गावामध्ये त्यांना लावायच्या आहेत, त्यांनी लावला बस.
हा हा
आणि ज्या गावामध्ये पाणी योजनाच नाही त्या गावात बी लावला त्यांनी, जसं सिल्ली, सुरेवाडा त्या गावामध्ये लावून वरती जवाहरनगरचा प्लॅन गोपीवर आले. या हिशोबाने त्यांनी नियोजन लावून भ्रष्टाचार केला त्यांनी, म्हणजे लावला त्यांनी 20% रक्कम उचलली आणि शासन दाखवते आम्ही लावले आहेत, पण योजना सुरू नाही.
म्हणजे प्रत्यक्षात म्हणजे काम नाही, कागदावर दाखवण्यात आला असं म्हणणं तुमचा.
हा हा
तर या कामात मोठ्या प्रमाणात घोळ जाळला,
मोठ्या नाही, भरपूर प्रमाण आहे, मोठ्या बी नाही म्हणतायत, हेतू पुरस्पर केला त्यांनी.
म्हणजे करोडाचा भ्रष्टाचार हेतू परस्पर केला असं आपल्याला वाटतं.
हा हा हेतू पुरस्पर.
तर या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, त्याकरिता आपण उपोषणाला बसलात.
हा त्यासाठी आम्ही उपोषण बसला आहे. काल देशमुख साहेब आले होते, विजय देशमुख कार्यकारी अभियंता, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही 30ला तुम्हाला जे जे माहिती लागतात ते देणार.
आणि त्यांनी आम्हाला लिहून बी दिलं आहे की बाबा ती 31 पर्यंत तुम्ही शांत बसा, आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देतो.
कोणकोणत्या अधिकाऱ्यांनी आधी भेट दिली आपल्याला आतापर्यंत?
आतापर्यंत फक्त तेच विजय देशमुख, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग.
काही आमरण उपोषण सोडवण्याचं आश्वासन दिलं नाही की
हा, आश्वासन दिलं, त्यांनी लिहून दिले आहे, आज येणार आहेत ते.
आजमध्ये सोडवणार आहेत.
हा.
तर मी Sanjeev Bhambore, Blue Star TV news channel, Bhandara. तर हे होते माझ्यासोबत सूरज परदेशी, अखिल भारतीय भ्रष्टाचार न्याय मंच विदर्भाचे अध्यक्ष.